ही आमची छोटीशी बाग पहा कशी सदाफुली फुललेली आहे. तुळस, ही कृष्ण तुळस आहे. सीताफळाला नवीन पालवी फुटलेली आहे. मोगरा, किती सुंदर फुलं आलेली आहेत मोगऱ्याला. हे पेरूचे झाड आहे. पेरूलाही नवीन पालवी फुटलेली सगळी. हे पहा कणेर, ही कणेरीची झाडं आहेत. छान असा गुलाबी राणी कलर आहे, पांढरा कलर आहे. हे चिक्कूचे झाड. इथेही मोगऱ्याला किती सुंदर फुलं आलेली आहेत. छान अशी फुलं दिसत आहेत सगळी मोगऱ्याची. हे रामफळाचं झाड आहे. सगळी याची पालवी आता पानं गळून पडलेली आहेत, आता नवीन पालवी फुटेल. ही शोची झाडं आहेत. हे जांभळाचं झाड आहे. हे फणसाचं झाड आहे. ही अबोली आहे. आणि हा बेलवृक्ष आहे. हे बेलवृक्ष पहा किती सुंदर दिसतोय. ही आता चैत्र पालवी फुटलेली आहे. ही छोटी छोटी तगरीची झाडं आहेत. बघा किती छान दिसतात तगर.